अगदी कमी वेळामध्ये पौष्टिक आणि फक्त पंधरा मिनिटात बनवून होते. उपवासामध्येही खाऊ शकतो. एकदम पौष्टिक, चवदार, बनवायलाही सोपी आणि झटपट होते खीर आणि रताळ्याचे गोड चिप्स. रताळ्यांना शकरकंदी बोलतात. Ratale पाण्यामध्ये चांगले धुवून घ्यायचे स्वच्छ आणि रताळ्याची स्किन काढून घ्यायचे. रताळ्याची स्किन काढताना रताळ्याची स्किन एकदम पातळ असते, त्यामुळे सुरीच्या सहाय्यानेही काढू शकता, नाहीतर सोलण्याच्या सहाय्यानेही काढू शकता. Ratale खाण्यासाठी नॉर्मली गोड असतात, बटाट्यांसारखेच असतात आणि बटाट्यांमध्ये फायबर असतो, तसं रताळ्यांमध्ये फायबर नसतो, त्यामुळे पौष्टिक असतात Ratale. एकदा रताळ्यांची स्किन काढली की ती ब्राऊन होते. पाण्यामध्ये जरी वॉश करून घेतली तरी पण ती ब्राऊनच दिसते, त्यामुळे मी झाकून ठेवली होती. रताळ्यांचे चिप्स पाडून घ्यायचे आणि रताळ्याचे चिप्स कट करताना जास्त पातळी कट नाही करून घ्यायचे, थोडे नॉर्मली जाडसरच ठेवायचे. मी खूप पातळ कट करून घेतलेले आहेत. पातळ Ratale कट करून घेतलेले शिजताना पटकन शिजतात, पण ज्यावेळी आपण शिजवतो त्यावेळी पटकन मॅश होतात, म्हणून पातळ नका कट करून घ्या, थोडे जाडसरच कट करून घ्या Ratale. Ratale कंदमूळ असल्यामुळे कोणत्याही उपवासाला खाऊ शकतो, नाहीतर सुके चिप्सही बनवू शकता, नाहीतर गोड चिप्सही बनवू शकता. गोड चिप्स बनवण्यासाठी काला गूळही घेऊ शकता, नाहीतर येलोवालाही गूळ घेऊ शकता, नाहीतर साखरही घेऊ शकता. गूळ मी पहिल्यांदा खिसून घेते, कारण की मेल्ट होताना पटकन मेल्ट होतो आणि शिजवतानाही एकसारखा शिजला जातो गूळ. आणि गूळ मेल्ट होण्यासाठी जास्त वेळही लागत नाही, पटकन मेल्टही होतोय. गोड चिप्स बनवताना आवडीनुसार गूळ मिक्स करून घ्या. कोकोनट ऑइल मिक्स करून घेते, त्याऐवजी तुम्ही घीही मिक्स करू शकता. दोन चमचे कोकोनट ऑइल मिक्स करून रताळ्यांचे चिप्स पाडून घेतलेले आहेत ते मिक्स करून घ्यायचे, सौते करून घ्यायचे आणि दोन चमचे मीठही मिक्स करून घ्यायचे आहे, त्याने गोडाचा पदार्थ बॅलन्स राहतो.
आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून सौते करून घ्यायचे, नाहीतर Ratale करपूही शकतात.
तुम्ही शालो फ्राय करूनही शिजवू शकता, फक्त त्याला थोडा वेळ लागतो आणि थोडा पाणी मिक्स करून शिजवून घेतलं ना तर पटकन शिजतात Ratale. रताळ्यांमध्ये जर पाणी ओतून घेतला तर जास्त पाणी ओतून नाही घ्यायचं, फक्त चार ते पाच चमचेच मिक्स करून घ्यायचं आहे पाणी, नाही तर वाफेनेही तुम्ही Ratale शिजवू शकता. खिसून घेतलेला गूळ मिक्स करून आणि मेल्ट करून घ्यायचं. एकाच जागावर जर गूळ ठेवला तरी मेल्ट होतोय. मी पातळ स्लाइस कट करून घेतलेले असल्यामुळे Ratale पटकन शिजलेत आणि ते पटकन मॅशही झाले, त्यामुळे पातळ कट करून नका घेऊ, जाडसर थोडे कट करून घ्या Ratale. रताळ्यांचे तुम्ही गोड उसळही बनवू शकता आणि जर उसळ बनवलीत ना तर बटाटे आपण जशी कट करतो ना त्याप्रमाणे कट करून त्याची उसळ बनवून घ्यायची आहे. गोड पदार्थांमध्ये थोडी जरी वेलची असेल ना तर खूप भारी लागते, आहा एक नंबर लागते. वन पिंच यामध्ये मी वेलची पावडर मिक्स करून घेतले. रताळ्यांचीच खीर बनवण्यासाठी Ratale खिसून घ्यायचे आहेत. Ratale खिसून घेताना मोठ्या साईजच्या खिसणीने खिसून नाही घ्यायचं, बारीक खिसणी असते त्या खिसणीने खिसून घ्यायचं आहे. फुल फॅटवाला दूध बॉईल करून घ्यायचं आहे. एक ते अर्धा चमचा घी मिक्स करून कोकोनट ऑइल जर मिक्स करायचं असेल तर कोकोनट ऑइलही मिक्स करू शकता. Ratale खिसताना एकदम पातळही खिसून नाही घेतलेले, एकदम जाडही खिसून नाही घेतले, याप्रमाणे खिसून घ्यायचं आहे. दूध चांगला बॉईल करून घ्यायचं आहे, उकळवून घ्यायचं आहे. रताळ्यांची खीर नाहीतर उसळ नाहीतर चिप्स बनवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. उकळत्या दुधामध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत Ratale खिसलेली.
Ratale शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन सॉफ्ट होतात आणि त्यामध्ये आपण खिसून घेतलेले असल्यामुळे पटकन सॉफ्ट होतील Ratale. गोडाच्या पदार्थाला बॅलन्स देण्यासाठी टू पिंच सॉल्ट आणि मी यामध्ये केसर मसालाही मिक्स करून घेते. केसर मिक्स केल्याने खिरीला टेस्टही छान येते आणि स्मेलही छान येतो. मी दोन्ही मिक्स करून घेतले, मसालाही मिक्स करून घेतले आणि केसरचे धागेही थोडे मिक्स करून घेतले. खीर खाली बुडाला लागायला नको म्हणून एकसारखी स्टर करून घ्यायचे, नाहीतर खीर खाली लागूही शकते. यामध्ये मी केसर ड्रायफ्रूट मसाला मिक्स केलेला असल्यामुळे मी यामध्ये ड्रायफ्रूट मिक्स नाही करून घेत, तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटही मिक्स करू शकता. गूळ मिक्स करण्याची एक ट्रिक सांगते, उकळत्या खिरीमध्येच गूळ मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर खीर फाटूही शकते. कारण की दुधामध्ये जर गूळ मिक्स केला तर दूध फाटतोच फाटतो, म्हणून गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आणि उकळत्या दुधामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे गूळ. आणि जर गुळवाली जर खीर असेल ना तर गुळवाली खीर एक नंबर लागते. साखर मिक्स करायच्या ऐवजी गूळ मिक्स केला तर एक नंबरच लागते गुळाची खीर. एकदा ट्राय नक्की करून बघा गुळवाली खीर. आणि ज्या ट्रिक्समध्ये सांगितलेले गूळ मिक्स करून घ्या त्याचप्रमाणे गूळ मिक्स करून घ्या, अजिबात फाटणार नाही तुमचा दूध. खीर गाडी गाडी झाली आणि शिजली अशी वाटली Ratale की त्यामध्ये वेलची पावडर मिक्स करून घ्यायची. वन बाय फोर टीस्पून मी वेलची पावडर मिक्स करून घेतले. वेलची पावडर मिक्स केल्यानंतर थोडे स्टर करून घ्यायचे आणि खाली उतरून थंड करून घ्यायचे खीर आणि प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचे आहे स्वीट डिश. तुम्हाला जास्त बटाटे आवडतात की Ratale कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईबही करायला विसरू नका.